नुकताच सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या उत्साहात सर्वत्र साजरा करण्यात आला. बाप्पाचं मोठ्या जोमानं वाजत गाजत आगमन होतं. भाविकांकडून 10 दिवस मनोभावे पूजा अर्चा आरती करून आपल्या मनातल्या सर्व मनोकामना गणपती बाप्पा पुढे मांडल्या जातात. मात्र विसर्जनाच्या दिवशी शहरी भागात तलाव, नदीपात्र असलेल्या भागात नाशिक महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं कृत्रिम तलाव, सुरक्षा रक्षक आणि स्वच्छता मोहीम राबवणारे कर्मचारी देखील उपस्थित असतात. मोजक्याच काही ठिकाणी नाशिक मनपाच्या वतीनं नदीपात्रालगत मोहीम राबवली जाते. पण नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीतील गंगापूर गाव प्रभाग क्रमांक 8 आहे. गंगापूर गाव येथील अमरधाम घाट इथं गणेश विसर्जनाच्या मूर्त्या 8 दिवसांपासून नदीपात्रात पडू नयेत. नदीपात्रातील गणपतीच्या मूर्त्या पाहून नागरिकांनी तसंच भाविकांनी नाशिक मनपाविरुद्ध संताप व्यक्त केला. शहराच्या दर्शनी भागातच मनपाचं काम व्यवस्थितरित्या राबवलेलं जात असलं तरी बऱ्याचशा भागात महानगरपालिका प्रशासन कामाबाबत उदासीन दिसून येत आहे. प्रचंड निधी मंजूर असताना देखील एकेकाळी स्वच्छ असलेलं नाशिक आज स्वच्छतेच्या अग्रक्रमाकडे झपाट्यानं पुढे सरकत आलंय. विविध कार्यक्रमात अधूनमधून झळकणारे माजी नगरसेवक, भावी नगरसेवक रहस्यमयरित्या अदृश्य झाले. ते थेट मनपा निवडणुकीच्या काळातच दिसणार आहेत. त्यामुळे याला जबाबदार कोण असं नागरिकांमधून प्रश्न विचारले जात आहे. संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.